नमस्कार, आपण पाहत आहात उमरगा Live. उमरगा लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. ज्ञानप्रबोधिनी विद्यालय जकेकुर इथं तिसरं विद्यार्थी साहित्य संमेलन उत्साहात संपन्न झालं. ग्रंथदिंडी, उद्घाटन समारंभ, विद्यार्थी कवी संमेलन, विद्यार्थी कथाकथन आणि बक्षीस वितरण अशा भरगच्च कार्यक्रमात संमेलन यशस्वीपणे पार पडलं. संमेलनानिमित्त सकाळी 8 वाजता निघालेल्या ग्रंथदिंडीमध्ये विविध पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांनी लक्ष वेधून घेतलं होतं. मागील 2 विद्यार्थी अध्यक्षांसह यावर्षीचा अध्यक्ष चिरंजीव ऋषिकेश संजय गवाले याची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात छोटे वारकरी सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र झाले होते. संमेलनाचं उद्घाटन आमदार बसवराजजी पाटील यांच्या हस्ते झालं. अध्यक्षस्थानी माननीय विनायकरावजी पाटील होते, तर संमेलनाध्यक्ष ऋषिकेश गवाले, रामकृष्णपंत खरोसेकर, सभापती राजेसाहेब पाटील, विठ्ठलराव पाटील, शहाजी पाटील, अनिल बिराजदार, प्राचार्य दिलीप गरुड, शीला मुदगडे, किरण सगर आदी उपस्थित होते. प्रास्ताविक बालाजी मदन इंगळे यांनी तर स्वागतपर भाषण कमलाकर भोसले यांनी केलं. सूत्रसंचालन संजय बिराजदार यांनी केलं, तर आभार माधव जाधव यांनी मानले.
सोडवतायत, मराठीचे प्रश्नोत्तर पाठ आहेत, निबंध पाठ आहेत, कवितेचे कवी पाठ आहेत. बाबा मुलं आपली सगळी आता एकदम लाईनीला लागलेली आहेत व्यवस्थित. शाळा आता चांगली झालेली आहे. एक दिवस शाळा सुटली, सर घरी गेले आणि दुसरा दिवस उजाडला. उजाडल्याबरोबर सकाळ सकाळ तयारी केली, डबा भरला, चपात्या घेतल्या, त्याच्यात टाकल्या, बटाट्याच्या फोडी घेतल्या, त्याच्यात टाकल्या आणि ते डबा बांधला, सुतळी घेतली, हँडलला बांधली सायकलच्या, सायकलवर टांग मारली आणि त्या गल्लीतून थेट डांबरी रस्त्याला लागली. डांबरी रस्त्यातून थेट चौकात, चौकातून असं वळणा वळणाने वळणा वळणाने वळणा वळणाने पुढे गेलं, ते डांबरी रस्ता ओलांडला की कच्चा रस्ता लागला. कच्चा रस्त्यामध्ये असे खडे होते, फुपाटा होता आणि मग आजूबाजूला झाडी होती, येड्या बाबळा होत्या, बेसरमाची झाडं होती, लव्हाळा होता, निवडुंगाची झाडं होती, हेकळा होत्या, टाकळा होत्या, सगळी झाडांची आमुन्या कामुन्या सगळी दाट झाडी झालेली, एकदम दाट. आणि तिथं मध्ये फुपाटा आणि फुपाट्यामध्ये पुन्हा एवढे दगड, गाडी सायकल खर खर खटक खर खर खटक खर खर खटक वाजायची, दानदेशीवर जायची, खटकीने आता आपटायची, दानदेशीवर जायची, खटकीने आपटायची. आणि असं करता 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 ते गाव जवळ आलं आणि आपली शाळा जवळ आली. आता टप्प्यामध्ये 1च किलोमीटर राहील. मी आता जातो, प्रार्थनेला जातो, मुलांना आता सुविचार सांगेल, मुलांना परिपाठ सांगेल, मुलांना गाणं म्हणून दाखवेल, असं त्यांच्या मनामध्ये विचार चालू होते. आणि विचार चालू असतानाच अचानक पुढे उतार लागला.
उताराला काय झालं, एक आणखी सुद्धा येड्या बाबळीचा काटा होता असा फुपाट्यामध्ये, त्यांना ते दिसलाच नाही. ते चाक पुढचं असं पायडल मारता मारता पायडल मारता मारता ते चाक गेलं त्या काठ्यावर आणि त्या फुपाट्यातून फुस हवा गेली आणि झाली सायकल पंक्चर. आता काय करावं म्हणले, आता प्रार्थना हुकणार, गावातले लोक आपल्याकडे बघणार, सर 11 वाजता येते, सर 12 वाजता येते असं म्हणणार. आता काय करावं, ही सायकल इथं टाकून द्यावा असंच पळत जावा, प्रार्थना गटवावं असं त्यांना झालं. आणि झाल्याबरोबर ते म्हणले आता याला काय करू आपण, याचं वालसीट ढिलं करू. सायकल एक वालसीट असते, वालसीट ढिलं करू म्हणले, ती आतमध्ये टाकू, त्याची हवा पूर्ण काढून घेऊ, मग त्याच्यावर टांग मारून पुन्हा आपलं तिकडं त्याच्याकडं शाळेकडे जाऊया. त्यांनी काय केलं, वालसीट ढिलं.
आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. सर्व गावकऱ्यांनी आम्हाला साथ दिली, सर्वांनी आम्हाला साथ दिली. सर्वजण तुम्ही आलात, आमचा पाहुणचार घेतलात, आपलं साहित्य आमच्या समोर मांडलात गावकऱ्यासमोर, त्याबद्दल मी सर्वांचे सर्वांचे आभार मानतो. आणि पुढे विद्यार्थी साहित्य संमेलन, मॅडम एक मिनिट, पुढील विद्यार्थी साहित्य संमेलन हे कैलासवासी शरणप्पा मलंग विद्यालय उमरगा या ठिकाणी पुढील साहित्य संमेलन होणार आहे. मुळे सरांना विनंती करतो की त्यांनी हात वर करून होकार द्यावा. पुढचं यजमान पद घेणार का मुली? राईट. पुढचं विद्यार्थी साहित्य संमेलन, चौथं विद्यार्थी साहित्य संमेलन हे कैलासवासी शरणप्पा मलंग विद्यालय उमरगा येथे होणार आहे. विशेष आभार मी यांचे मानतो. आमचे विद्यार्थी सकाळपासनं काल दिवसभर म्हणजे गेला आठवडा विद्यार्थी संख्या आमची फार कमी आहे, तरी देखील सर्वांनी मनापासून आमच्या विद्यार्थ्यांनी श्रम घेतलेले आहेत. त्याबद्दल माझ्या सर्व विद्यार्थ्यांचे सुद्धा मी आभार मानतो, माझ्या सर्व स्टाफचे मी आभार मानतो. आणि येथील हा बक्षीस वितरणाचा आणि समारोपाचा कार्यक्रम.